लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मधील बावीस पालघर तर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एकशे एकोणतीस विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचार आणि प्रसार अभियानांतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. एक धाव मतदानासाठी ही ब्रीद वाक्यासह जव्हार येथे यशवंतनगर मोर्चा येथून ही मॅरेथॉन स्पर्धा सुरू करण्यात आली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी करिश्मा नायक यांनी हिरवा झेंडा दाखवून या मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात केली व त्यांनी या स्पर्धेत स्वतःही सहभाग नोंदवला. त्यांच्याबरोबरच तहसीलदार जव्हारच्या तहसीलदार लता धोत्रे तसेच विक्रमगडच्या तहसीलदार चारुशिला पवार, जव्हार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मानिनी कांबळे यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी मॅरेथॉन स्पर्धेवेळी मतदान जनजागृती करण्यात येऊन गाणी आणि घोषणा देण्यात आल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मनोज प्रभू, नगर परिषद जव्हार, तर द्वितीय क्रमांक किशोर खुरकुटे, शिक्षण विभाग आणि तृतीय क्रमांक अभिजित भवरे, नगर परिषद आणि एक उत्तेजनार्थ शालेय विद्यार्थी याला करिश्मा नायर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी श्रीमती करिश्मा नायर, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदार प्रतिज्ञेचे सामूहिक वाचन करून अधिकाधिक नागरिकांमध्ये मतदानाविषयी जागृती करण्याचे आवाहन केले. उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी सेल्फी पॉईंटवर फोटो काढत स्वीप पथकाद्वारे निवडणूकविषयी जनजागृती वातावरण निर्मिती करण्यात आली. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, विक्रमगड.